कॅन्सर एक असा शब्द जो ऐकताच हृदयात भीती दाटते. दरवर्षी जगभरात एक कोटी लोक कॅन्सरमुळे मृत्युमुखी पडतात. भारतात लाखो रुग्ण या आजाराशी झुंजत आहेत. केमोथेरपी, रेडिएशन हे सगळं सुरू असतं, पण गुण येईल याची शाश्वती नसते. पण आता जगभरातल्या कॅन्सर रुग्णांसाठी एक आशेचा किरण दिसतोय. रशियाने इंटेरोमिक्स नावाची एम आर एन ए लस बनवली, जी कोलोरेक्टल म्हणजेच मोठ्या आतड्याच्या कॅन्सरवर शंभर टक्के इलाज करणार असल्याचा दावा केलाय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या व्हॅक्सिनबद्दल संपूर्ण माहिती घेऊयात की ही लस नेमकं काम कसं करणार आहे, भारतात कधीपर्यंत येणार आहे, हे सगळंच. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये रशियाच्या ईस्टर्न इकॉनॉमिक फोरममध्ये एक मोठी घोषणा झाली. रशियाच्या फेडरल मेडिकल अँड बायोलॉजिकल एजन्सीच्या प्रमुख व्हेरोनिका स्कॉटसोवा यांनी सांगितलं, आमची एम आर एन ए लस तयार आहे. प्री क्लिनिकल चाचण्यांमध्ये शंभर टक्के यश आणि पूर्ण सुरक्षितता सिद्ध झाली आहे. ही लस कोलोरेक्टल कॅन्सरसाठी आहे आणि ब्रेन कॅन्सर तसंच स्किन कॅन्सरसाठी संशोधन सुरू आहे. ही लस खास आहे कारण ती प्रत्येक रुग्णाच्या ट्यूमरच्या आर एन ए नुसार बनवली जाते. म्हणजेच प्रत्येक पेशंटची आधी तपासणी होऊन त्या रुग्णासाठी स्वतंत्र व्हॅक्सिन तयार केली जाणार आहे. या लसीबद्दल अजून जाणून घेण्याआधी कॅन्सर संदर्भातल्या लसीसाठी आतापर्यंत केलेल्या संशोधनाबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. तर कॅन्सर लसींची कहाणी एकशे तीस वर्षांपूर्वी सुरू झाली. अठराशे त्र्याण्णव मध्ये अमेरिकन डॉक्टर विल्यम कोली यांनी कोलीज टॉक्सिन्स नावाची पहिली लस बनवली. ती बॅक्टेरियाच्या विषारी मिश्रणावर आधारित होती, जी इम्युनिटी सिस्टमला कर्करोगाच्या पेशींवर हल्ला करायला शिकवत होती. दुर्दैवानं ती यशस्वी होत नव्हती, पण ती पहिली पायरी होती. एकोणीसशे दहाच्या दशकात क्लिनिकल ट्रायल सुरू झाल्या आणि कॅन्सरचं वाढतं प्रमाण पाहून एकोणीसशे त्रेपन्न मध्ये कॅन्सर रिसर्च इन्स्टिट्यूटची स्थापना झाली. एकोणीसशे ऐंशी मध्ये प्रोटीन आणि डीएनए वॅक्सिन्स झाल्या. पण याला मोठं यश हे दोन हजार एक मध्ये मिळालं, जेव्हा एफ डी एने प्रोव्हेन्स नावाची पुरुषांना होणाऱ्या प्रोस्टेट कॅन्सरची लस मंजूर केली होती. आणि आत्ताच्या घडीला सुद्धा कॅन्सरच्या वेगवेगळ्या प्रकारांवर लस बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरू आहेत. आता रशियन लसीबद्दल बोलूयात. तर ही एम आर एन ए लस तुमच्या इम्युनिटी सिस्टमला कर्करोगाच्या पेशी ओळखायला आणि नष्ट करायला शिकवते. ह्यात आतापर्यंत झालेल्या प्री क्लिनिकल चाचण्यांमध्ये ट्यूमरचा आकार साठ ते ऐंशी टक्क्यांपर्यंत कमी झालाय, वाढ थांबलीय आणि रुग्णांचं आयुष्य वाढले. ही लस सुरक्षित असून रशियाच्या हेल्थ मिनिस्ट्री आणि रेडिओलॉजिकल मेडिकल रिसर्च सेंटरने अँड्रेई कॅप्रिन यांच्या नेतृत्वाखाली ही लस बनवली. एव्हानिकॉव इन्स्टिट्यूटने ए आयचा वापर करून फक्त अर्ध्या तासात हे डिझाईन तयार केले. आता ही लस प्रतिबंधासाठी नसून ती उपचारासाठी आहे, म्हणजे कॅन्सर झाल्यानंतरच्या विलाजात ती वापरता येणार आहे. फर्स्ट किंवा सेकंड स्टेजमध्ये असलेल्या कॅन्सरला ही लस लवकर संपवते.
प्राथमिक माहितीनुसार दोन हजार पंचवीस मध्ये रशियन रुग्णांसाठी ही लस मोफत असेल आणि तिची जागतिक किंमत ही तीन लाख रुपये प्रति डोस असणार आहे. आता भारत आणि रशियाचे संबंध चांगले असल्याने ही लस आपल्याला लवकर आणि कमी किमतीत मिळू शकते. जगात कॅन्सरने दरवर्षी एक कोटी रुग्ण मृत्युमुखी पडतात. भारतात कोलोरेक्टल म्हणजेच मोठ्या आतड्यांचा कॅन्सर दहा टक्क्याने वाढलाय. ही लस यशस्वी झाली आणि तिला एकदा प्रमाणित करण्यात आलं तर लाखो जीव वाचतील हे नक्की. त्यामुळे आता या व्हॅक्सिन बद्दल तुमचं मत काय? अजून असे कुठले कुठले शोध जगात सुरू आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.